बदलापूरमधील एका शाळेत दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली होती. त्यानंतर त्या चिमुकलींना न्याय मिळवून देण्यासाठी मोठा जनाक्रोश झालेला आपल्याला पाहायला मिळाला आणि या जनाक्रोशानंतर अनेक शहरांमधून अशाच अनेक लैंगिक अत्याचाराच्या घटना उघडकीस आल्या. बदलापूर शाळेतील झालेल्या लैंगिक अत्याचारामुळे मात्र आता राज्य शासन खडबडून जागे झाले आहे. राज्य प्रशासनाने राज्यातील सर्वच माध्यमांच्या प्राथमिक व माध्यमिक शाळांना नवीन नियम अनिवार्य केले आहेत. यात शाळांना राज्याची मान्यता, नवीन वर्गांना मान्यता, अतिरिक्त विभाग, सर्व मंडळांना शाळा सुरू करण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र, राज्य अनुदानासाठी मान्यता, अध्यापन माध्यमांमध्ये बदल आदींसाठी हे नियम बंधनकारक केले आहेत. ते नियम म्हणजे शाळेच्या आवारात सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, तसेच विद्यार्थ्यांना काही तक्रार असेल तर त्यासाठी सर्व शाळांमध्ये तक्रारपेटी बसवणे गरजेचे व दर आठवड्याला तक्रारपेटी उघडणे, विद्यार्थ्यांच्या तक्रारीवरचे निवारण करणे महत्त्वाचे. तसेच विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेसाठी व निकोप समता मूलक वातावरण निर्मितीसाठी आवश्यक ती कारवाई करावी यासाठी विद्यार्थी दक्षता समिती, प्रत्येक कर्मचाऱ्यांचे चारित्र्य प्रमाणपत्र सक्तीचे. शिशुवर्ग, प्राथमिक, माध्यमिक व नववीपर्यंत विद्यार्थिनीच्या सुरक्षतेच्या हेतूने प्रसाधनगृहात महिला कर्मचाऱ्याची मदतनीस म्हणून नियुक्ती गरजेची आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेसाठी सखी सावित्री समितीच्या नवीन बैठका, विद्यार्थ्यांमध्ये जनजागृतीसाठी बैठका घेणे, विद्यार्थ्यांसाठी शाळेची स्वतःची वाहतूक व्यवस्था असणे महत्त्वाचे आणि गरजेचे आहे. वाहनांना जीपीएस नेटवर्क व पॅनिक बटन लावणे जेणेकरून संकटाच्या वेळी त्याचा उपयोग होईल. खासगी बसमध्ये महिला सहाय्यक ठेवणे, शाळेच्या वाहतूक समितीच्या बैठका नियमित घेणे, शाळांकडे आधार कार्डावर आधारित वर्गनिहाय यादी अनिवार्य, स्कूल बसमध्ये क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थी ठेवू नयेत असे सरकारने शाळांना बजावले आहे. तसेच शाळांनी चालक व त्यांच्या सहाय्यकांमध्ये जनजागृती करावी, कारण की आता विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या हेतूने हे महत्त्वाचे आहे. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.